श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन संदेश घेऊन आले आहे. स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. हा संदेश ऐकल्याने तुमचे आयुष्य आनंदाने भरभरून जाईल. तर भक्तांनो, या जगात सर्वात जास्त सामर्थ्य कशात आहे? ऊन, वारा, पाऊस, अग्नी कशात आहे? तर हा संदेश पूर्ण ऐका, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच मिळेल. कथा छोटीशी आहे पर खूप छान आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर स्वामी भक्तांनो, कथा अशी आहे की एकदा एका आश्रमामध्ये दोन शिष्य गप्पा मारत होते. बोलता बोलता त्यांच्यामध्ये एक असा विषय निघाला की या जगात सर्वात जास्त सामर्थ्य कशात आहे? त्यावर पहिला शिष्य म्हणाला की या जगात सर्वात जास्त सामर्थ्य तर हत्तीमध्ये आहे. तर दुसरा शिष्य म्हणाला की नाही रे, या जगात सर्वात सामर्थ्य हवेमध्ये आहे, कारण वादळ आलं की सर्व उद्ध्वस्त होते, तर सर्व काही हवेमुळे उडून जाते. तर पहिला शिष्य म्हणाला की तसं तर पाण्यामध्ये पण सामर्थ्य आहे, पूर आला की सर्व काही वाहून जातं. त्या दोघांचंही असं बोलणं सुरू असताना तिकडे त्यांचे गुरु आले. गुरूंना पाहून शिष्यांनी विचारलं की गुरुवर, तुम्ही सांगा की या जगात सर्वात जास्त सामर्थ्य कशात आहे? गुरूंनी कुठलाही विचार न करता शिष्यांवर रागवले, मूर्खांनो, तुम्हाला काही काम आहे की नाही? का थोडा वेळ मिळाला की गप्पा मारताय आणि अभ्यास करायचा सोडून देताय आणि काहीतरी फालतू गोष्टीचा विचार करत बसताय? गुरु म्हणतात, खबरदार तुम्ही असे काही प्रश्न विचारले तर. असे बोलून गुरु तिथून निघून गेले. गुरूंचे ते बोलणे ऐकून शिष्यांना खूप वाईट वाटले आणि त्यांना खूप रागसुद्धा आला आणि ते गुरुविषयी वाईट साईट बोलायला लागले. थोड्या वेळाने तेच गुरु पुन्हा तेथे आले आणि शिष्यांना शांतपणे बोलले की शिष्यांनो, तुम्ही खूप छान प्रश्न विचारलात आणि तुम्ही खूप हुशार शिष्य आहात. तुम्हाला खाली वेळ मिळाला की तुम्ही छान छान ज्ञानाच्या गोष्टी करताय, खूप चांगले आहात आणि चांगल्या गोष्टींचा विचार करतायत. माझा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे. असे म्हणून ते गुरु तिथून निघून गेले. नंतर शिष्यांना गुरुच्या बोलण्याचं थोडं आश्चर्य वाटले आणि ते एकमेकांना म्हणाले की आपले गुरु वाईट नाही, आपण उगीचच त्यांना वाईट म्हटलं, त्यांनी तर आपल्यासाठी खूप काही केलं, असे ते म्हणत होते आणि आपसात बोलत होते की नाही, आपले गुरु खूप चांगले आहेत आणि आपल्याला ते खूप मदत करतात. तेवढ्यात तेच गुरु तेथे आले आणि त्यांनी शिष्यांना विचारले की काय शिष्यांनो, माझे वागणे तुम्हाला विचित्र वाटतंय ना? गुरु म्हणाले, काय बाळांनो, तुम्हाला काही समजलं का? तेव्हा गुरु म्हणाले, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. ह्या जगात सर्वात जास्त सामर्थ्य तुमच्या बोलण्यात आहे. मी तुम्हाला वाईट बोललो तर तुम्हाला वाईट वाटलं आणि माझ्या बोलण्याचा तुम्हाला रागही आला.
आणि तेव्हा तुम्ही माझ्याबद्दल वाईट साईड बोलायला लागलेत आणि जेव्हा मी तुमच्यासाठी चांगले बोललो तेव्हा तुम्ही माझ्याबद्दल चांगले विचार केला. गुरु म्हणतात, बोलण्यामुळेच मन जोडतात आणि उद्ध्वस्तसुद्धा होतात आणि हे प्रकृतीच्या विनाशापेक्षा जास्त भयंकर असतो. म्हणूनच बोलण्याआधी विचार करून बोला की कोणाचं मन दुखेल का. या जगात सर्वात जास्त सामर्थ्य तुमच्या बोलण्यात आहे. तर भक्तांनो, कशी वाटली कथा नक्कीच कमेंट करून सांगा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत, नवीन सुंदर कथेसोबत. कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.